MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. श्री संतश्रेष्ठ नामदेव शिंपी समाजाचा राज्यस्तरीय स्वयंवर वधूवर पालक परिचय मेळावा सातारा येथे समस्त नामदेव शिंपी समाज सामाजिक संस्था सातारा यांच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी दिली आहे. सातारा येथे रविवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत राज्यस्तरीय स्वयंवर वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आला असून या मेळाव्यासाठी संत नामदेव महाराज यांचे सतरावे वंशज हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज नामदास, जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे, कार्यक्रम अध्यक्ष चंद्रकांत शेळके, उपाध्यक्ष सुनील हेंद्रे, मीना हरीश बारटक्के आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर प्रसन्न बगाडे, राजन पोरे, बाळासाहेब आंबेकर, सुरेश भस्मे, उमेश बारटक्के, मंदार उणकुले, विलास बारटक्के, रविकुमार आंबेकर, सुहास हेंद्रे, तुषार अवसरे, अविनाश बाचल, राजेश मिरजकर आदी प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार आहेत. राज्यस्तरीय स्वयंवर वधूवर पालक परिचय मेळाव्यासाठी समाजातील सर्व उपवर वधूवर तसेच पालक यांनी उपस्थित राहावे असेही आवाहन इंजिनियर सुनील पोरे यांनी केले आहे. MAN CHOUFER NEWS उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.